नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. तर सत्तावीस मे पासून आपलं गंगा दशहरा पूजन या पर्वाचा प्रारंभ झालेला आहे आणि पाच जून दोन हजार पंचवीस या दिवशी याचा समाप्ती होणार आहे. म्हणजे पाच जूनच्या दिवशी आपल्याला नेमकं असं काय करायचं आहे, गंगा दशहरा पूजन याचा महत्त्व काय आहे, या सर्व बाबतीत आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तर गुरुमाऊली प्रत्येक ठिकाठिकाणी जे आहे ते गंगा दशहरा पूजन करत आहे. गोदावरी, गंगा माता, नर्मदा माता सगळ्या नद्यांची सेवा करत आहे, पूजा करत आहे. तर नेमकं काय आहे की जेव्हा भागीरथ होते, राजा भगीरथची कथा तुम्हाला माहिती असेल, त्यांनी आपली आपलं पितृदोषापासून त्यांना मुक्त व्हायचं होतं आणि पितरांचा आशीर्वाद त्यांना मिळायला हवं म्हणून त्यासाठी त्यांनी जपतप केलं आणि त्यांच्या जपतपने आई गंगा जे आहे ते प्रसन्न झाले आणि ते भागीरथ जे महाराज आहे त्यांच्या तपावरती एवढे प्रसन्न झाले की ते त्यांच्यासाठी, राजा भगीरथासाठी स्वर्ग म्हणजे साक्षात आपले जे भगवान शंकर आहे त्यांच्या जटामध्ये आई गंगेचा वास आहे हे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. तर भगवान शंकरांना सोडून त्यांच्या जटामधून ते गंगा पृथ्वीवरती अवतरले होते. तो हाच दिवस होता. म्हणजे याच दिवशी आई गंगा भगवान शंकराच्या जटातून पृथ्वीवरती अवतरले होते, म्हणून याला गंगा दशहरा पूजन असं म्हणलं जातं. तर गंगा गंगा पवित्र गंगामध्ये स्नान केल्याने आपले जे काही सर्व रोग आहेत, सर्व पाप आहे त्यापासून आपण मुक्त होत असतो. आपल्याला मोक्षाची प्राप्ती मिळत असते आणि आपल्या पितरांना शांती मिळत असते, पितरांचा आशीर्वाद मिळत असतो. आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला किती गरजेचा आहे आपल्यासाठी हे आपल्याला ठाऊक आहे. कारण पित्र जर नाराज असले तर कितीही देवांना तुम्ही प्रसन्न करा, गुरूंना प्रसन्न करा, याचा काहीच फायदा होणार नाही. कारण पित्र हे सर्वश्रेष्ठ आहे, गुरुपेक्षा श्रेष्ठ आहे आणि आपले जे कुळ कुळदेवता आहे त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ आहे. म्हणून गंगा स्नानला फार महत्त्व आहे. तर नेमकं पाच जून या दिवशी आपल्याला जर आठवडाभर म्हणजे सत्तावीस मेपासून सत्तावीस मेपासून तुम्ही पितरांसाठी काहीच नाही केलं आहे, तर नेमकं पाच जूनच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, तर गंगा दशहरा म्हणजेच आई गंगेचा आपल्याला कृतज्ञ असायला पाहिजे. कारण पाणीशिवाय आपलं कोणत्याही व्यक्तीचं किंवा जनावरांचं आयुष्यच नाही आहे. तर आई गंगा पृथ्वी तलावर अवतरले म्हणून आपल्याला पाणी मिळालं, जेणेकरून आपण इकडे जीवांची निर्मिती झाली आहे. तर सर्वात आधी आपल्या मनामध्ये कृतज्ञ भाव असायला पाहिजे. त्यासाठी आपल्याला गंगा स्नान करणे हा गरजेचा आहे. आता गंगा तुमच्याजवळ कुठे नदी तलाव असेल, गंगा असेल तर तिकडे स्नान करणं हा खूप शुभ आहे.
पण जर गंगा नसेल तर त्या केसमध्ये तुम्ही काय करणार, तर त्या परिस्थितीमध्ये तुम्हाला तुम्ही जेव्हा स्नान करत असता त्यावेळी जे गंगाजल असतात, आता गंगाजल प्रत्येक ठिकाणी मिळणार आहे तुम्हाला, जिकडे पूजेचे सामान मिळत असतं तिकडं गंगाजल मिळतं आणि कुठे कुठे मेडिकल स्टोर्समध्ये पण अवेलेबल असतं. तर तिकडून तुम्हाला गंगाजल घेऊन यायचं आहे आणि आपल्या स्नान करण्याच्या बकेटमध्ये गंगाजल मिक्स करून आपल्याला त्या पाण्याने आंघोळ करायचं आहे. फूल नाही तर फुलाची पाकळीसही असं आपण याला म्हणू शकतो. म्हणजे गंगा नाही मिळाली तर गंगाजल जे आहे ते त्याच्यामध्ये स्नान करायचं आहे आपल्याला. आता सर्व सकाळी तुम्ही गंगा स्नान केल्यानंतर आपल्याला पूजापाठ वगैरे करायचा आहे. नेमकं या गंगा स्नानाचं तसं महत्त्व खूप मोठं आहे आणि या दिवशी आपल्याला गंगा स्नान केल्यानंतर गंगामध्ये दहा वेळा आपल्याला डुबकी मारायची आहे. म्हणजे गंगा दशहरा, दशहरा म्हणजे दहा प्रकारचे दश दशानन जसं म्हणलं जातं रावणला, तसं दहा प्रकारचे जे आपले पाप आहेत त्यापासून आपल्याला मुक्ती मिळत असते, म्हणून याला गंगा दशहरा पूजन असं म्हणलं जातं. त्यामुळे या गंगेमध्ये आपल्याला दहा वेळा डुबकी मारायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला स्नान वगैरे झाल्यानंतर काळे तीळ, पांढरे फुलं वगैरे घेऊन आपल्याला पितरांचा हवन आपण करू शकतो, पितृसूक्त आपण म्हणू शकतो आणि पितरांची आपण पूजा करू शकतो. यासाठी तुम्ही तुमच्या घरच्या घरी छोटंसं हवन मांडू शकता. गाईच्या गौऱ्या आहेत त्यामध्ये गाईचं तूप आणि त्यासोबत त्याच्यामध्ये काळे तीळ मिक्स करून पितृसूक्त तुम्हाला म्हणायचं आहे, जे की तुम्हाला नित्यसेवाची जी पुस्तिका आहे त्यामध्ये पितृसूक्त तुम्हाला मिळून जाणार आहे आणि त्याची पूजा आपल्याला करायचं आहे. आणि त्यासोबतच स-, संध्याकाळी जे आहे गंगेमध्ये तसं दीपदान करा, गंगेची पूजा वगैरे आरती वगैरे करून गंगेचा मानसन्मान ही केला जातो. म्हणजे गंगेचा मान सन्मान करायला हवं. आई गंगा, आई गंगा म्हणजे सवासीनबाई आणि आईचा आपण कसं मान सन्मान करायला पाहिजे, तर त्यांच्यासाठी जे काही सवाशिनीचे श्रृंगार आहेत, जसं जास्त काही नाही झालं तर साडी नाही झाली तर ब्लाऊज पीस का होईना पण घेऊन जा तुम्ही. साडी आहे, ब्लाऊज पीस आहे, आता मी सांगते त्यापैकी तुम्हाला जेवढं जमलं तेवढ्या वस्तू तुम्ही घेऊन जा. साडी आहे, ब्लाऊज पीस आहेत, त्यासोबत नारळ आहे, वेणी आहे, फुलं आहे, हळद कुंकू आहे आणि नैवेद्य प्रसादामध्ये पेढा आहे, काही तुम्हाला जे शक्य झालं ते अशा प्रकारे. आणि त्यानंतर पूजा करायची गंगाची आणि त्यानंतर तुम्ही गंगामध्ये दीप दीप दिवाचा जे दीप आहे, फुलं आणि दीप, ते दीपदान करू शकता गंगेमध्ये. हा पण खूप शुभ मानलं जातं. आई गंगेचा या प्रकारे आपल्याला मानसन्मान करायचा आहे. आणि संध्याकाळी आपल्याला याच दिवशी गंगा दशहरा पूजनच्या दिवशीच आपल्याला संध्याकाळी जे आहे ते जे पिंपळाचं झाड आहे त्या पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला दिवा लावायचा आहे आणि त्याची परिक्रमा करायचा आहे. यालासुद्धा दीपदान म्हणलं जातं, कारण की पिंपळाचा जो झाड आहे तो दोषासाठी खूप चांगलं आहे. तो पितरांचा प्रतीक म्हणून मानलं जातं पिंपळाचं झाड. म्हणून या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे संध्याकाळी. त्यामुळे आपल्याला काही जास्तीत जास्त न करता आणि शक्य जेवढं झालं या दिवशी तुम्ही पितरांच्या नावाने the they दानधर्म करा. जसं तुम्हाला वाटत आहे तर वस्त्रदान करा, एका मंदिरामध्ये दान करा, अन्नाचा दान करा, कोणत्याही वस्तूचा तुम्ही या गंगा दशहऱ्याच्या दिवशी जे आहे मंदिरामध्ये एखादा गरीब गरजू व्यक्तींना तुम्ही दान करू शकता. याने खूप मोठा पितरांचा आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे, पितृदोषापासून तुमची सुटका मिळणार आहे आणि तुमचे पितृ जे आहे ते प्रसन्न होणार आहे. आणि तुम्हाला परत मी एकदा सांगते, पितृ जर नाराज झाले तर तुम्ही कितीही देवांची पूजा करा, पण तुमच्या आयुष्यामध्ये सतत काही ना काही वारंवार काही ना काही समस्या उद्भवतच राहणार आहे. आणि ही पूजा आपल्याला नेमकं कशी करायची आहे तर गंगा दशहरा पूजन या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तापासून या पूजेची सुरुवात होत असते आणि पर्यंत ब्रह्ममुहूर्तापासून ते सूर्य जोपर्यंत उदय होत नाही त्यावेळेपर्यंत तुम्हाला जर जमलं तर हा सर्वोत्तम असा हा वेळ आहे. म्हणजे ब्रह्ममुहूर्तापासून जोपर्यंत सूर्य उदय होत नाही त्या वेळेपर्यंत एकदम सर्वोत्तम बेस्ट असं म्हणलं जातं. आणि या वेळेला स्नान केल्याने गंगामध्ये म्हणजे सूर्याची जी आपल्याकडे शक्ती आहे ते सूर्य जो आत्मविश्वास देतो, यश देतो, पद देतो, प्रतिष्ठा देतो, ते सर्व प्रकारचे सर्व प्रकारचे सुख समृद्धी आपल्याला मिळत असतो. आपला आत्मविश्वास आणि वाढतो आणि यश पण मिळतो. आणि यासोबतच आपले जे दहा पापं आहेत त्या दहा पापांचा नाश होत असतो आणि आपल्याला मोक्ष मिळत असतो आणि आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळत असतो. तर नक्की करा यावेळी या दिवशी पाच जूनला गंगा दशहऱ्याची अशी पूजा करा घरच्या घरी. गंगा नाही आहे तुमच्याकडे तर तुम्ही घरातच गंगाजल आणून त्याची पूजा करा. पितृसूक्त तुम्ही करून हवन करू शकता, कोणाला दानधर्म करू शकता आणि पिंपळाच्या झाडाखाली दीपदान तर नक्कीच करू शकता. य जेवढ्या तुम्हाला जमलं तेवढ्या सेवा तुम्ही या दिवशी नक्की करा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.